वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी. मज पाप्यास्तव स्तंभावरती, मज पाप्यास्तव स्तंभावरती, येशू तू प्राण दिलासी, येशू तू प्राण दिलासी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील सातव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याचे हाल हाल केले तरी ते त्याने सोशिले, आपले तोंडसुद्धा उघडिले नाही. वधावयास नेत असलेल्या कोकराप्रमाणे, लोकर कातरणाऱ्यांपुढे गप्प राहणाऱ्या मेंढराप्रमाणे तो गप्प राहिला, त्याने आपले तोंड उघडिले नाही. प्रभू येशू ख्रिस्ताला अटक झाल्यानंतर त्याच्यावर खटला चालविण्यात आला. नियमानुसार त्याच्यावर ठेवण्यात आलेल्या आरोपांविरोधात आपली बाजू मांडण्याचा त्याला पूर्ण हक्क होता. तशी संधीही त्याला प्रमुख याजक कैफा, हेरोद राजा व सुभेदार पिलाताने दिली होती. खरे तर पिलाताने त्याला पुन्हा पुन्हा विचारले, काय तू काही उत्तर देत नाहीस? पहा, ते तुझ्यावर कितीतरी आरोप ठेवत आहेत. तर येशूने काही एक उत्तर दिले नाही. यावरून पिलातालाही आश्चर्य वाटले. हेरोद राजानेही त्याला बरेच प्रश्न केले, परंतु येशूने काही उत्तर दिले नाही. त्याने त्या प्रत्येक आरोपाचे खंडन करण्यासाठी आपले तोंड उघडिले असते तर तो निर्दोष सिद्ध झाला असता व ते त्याला वधस्तंभावर खिळू शकले नसते. अशा स्थितीत प्रभू येशूच्या भूतलावर येण्याचा प्रमुख हेतू साध्य झाला नसता. आमच्या उद्धाराचे कार्य पूर्ण झाले नसते. म्हणूनच तो गप्प राहिला. त्याच्यावर एखादा आरोप सिद्ध झाला म्हणून त्यांनी त्याला मरणदंड दिला असे नाही, तर त्याने संपूर्ण मानवजातीचे पाप स्वतःवर घेत वधस्तंभावरचे मरण स्वीकारले. तो मरणातून पुन्हा जिवंत झाला. जो कोणी आपली पापे पदरी घेऊन त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवितो त्याला तारणारा व जीवनाचा प्रभू म्हणून स्वीकारतो, त्याला पाप व सार्वकालिक मरणातून सुटका मिळते. ज्याने आपल्यासाठी आपले तोंड उघडिले नाही त्याला आपण तोंड उघडून स्वीकारावे ही परमेश्वराची इच्छा आहे. तसे करण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.